खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
अब्दुल लाट व हेरवाडचा पाणीपुरवठा वजीर रेस्क्यू फोर्सनं सुरळीत केला. अब्दुल लाट व हेरवाड या दोन गावचा नळ पाणीपुरवठा योजनेचा पाणीपुरवठा 24 जुलैपासून बंद होता. अखेर तहसीलदार अनिल हेळकर यांच्या आदेशाने वजीर रेस्क्यू फोर्सने या दोन्ही गावचा पाणीपुरवठा सुरळीत केलाय.
शिरोळ तालुक्यात गेल्या 15 दिवसापासून महापुरानं ग्रासलं असून हेरवाड व अब्दुल लाट या दोन्ही गावचा पाणीपुरवठा 24 जुलैपासून बंद होता. या दोन्ही गावांना घोसरवाड येथील दूधगंगा नदीवरून पाणीपुरवठा होत असतो. मात्र महापुरानं या दोन्ही गावचा पाणीपुरवठा बंद झाल्यानं अखेर तहसीलदार अनिल हेळकर यांनी वजीर रेस्क्यू फोर्सचे प्रमुख रौफ पटेल व त्यांच्या तुकडीला पाचारण केलं. या दोन्ही गावचा पाणीपुरवठा सुरळीत केल्यानं अब्दुल लाट व हेरवाड गावामध्ये समाधान व्यक्त होत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.